मध्ये मी जो अर्ज केला त्याची अजून प्रक्रिया सुरू झालेली नाही, मी केलीच नाहीये. आणि आता ह्या लोकांनी केली कारण की त्यांना काहीतरी त्यांच्या केडरला सांगणं गरजेचं आहे की आमचा पराभव कशामुळे झाला, आम्ही किती चांगलं काम करतो, काय करतो. वास्तविकता ही आहे की यांनी सगळ्या गोष्टींचं ज्याला म्हणतो ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास यांना नडलाय. अति आत्मविश्वास होऊन जे आज काल संगमनेरमध्ये बांगलादेशी हिंदूंच्या विरोधात झालेल्या अत्याचाराचा निषेध मोर्चा काँग्रेसने काढला, जेव्हा तेच हिंदू मुलीवर छेडछाडी झाली होती विधानसभे अगोदर, तेव्हा का जागे झाले नाहीत? तर हे सगळं मताची बेरीज. लोक हुशार आहेत, लोकांना माहिती आहे की हे आता काय करायचा प्रयत्न करतायत. पण आज पूर्णपणे जेव्हा लोकसभेला एक निवडणूक धर्मावर झाली आणि त्यांना फायदा त्यांना मिळाला, तेव्हा त्यांना फार आनंद वाटत होता. पण त्याच्या विपरीत जेव्हा विधानसभेमध्ये या सगळे गणित बदलले तर आता ईव्हीएमचा दोष. त्यामुळे ईव्हीएम पूर्णपणे योग्य आहे.